गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बऱ्याच दिवसांनी मी चाललो आहे माझ्या कामावर, कारण का माझ्या पायाला प्रॉब्लेम झालेला नीमध्ये आणि ते 5 दिवस एवढं सूज होते आणि दुखत होतं की मला चालताही येत नव्हतं, नीट बसताही येत नव्हतं, उठताही नव्हतं, म्हणजे घसटत घसटत पाय चालत होतो. तर आज मी बरा झालो आहे आणि आता मी चाललो आहे कामावर. तर चला भेटू आपण. नाताळ सणाची आणि हे कंदील लावलेले आहेत. येशू ख्रिस्त जेव्हा लहानपणी जन्मले तेव्हाच. आणि एवढे रंगबिरंगी कंदील आहेत की बघून मन मोहतंय एकदम. गाडी स्टार्ट करून थोडी गरम करायला ठेवतोय, कारण कधी गरम केल्याशिवाय मग ती चालत नाही नीट. जरा गेट लावून येतो. हां, तर मी आता आलोय. थोडं सेटिंग सरळ करूया आपण कॅमेराचं. तर आज वार आहे सोमवार आणि आज मी बरोबर एक आठवड्यानंतर मी आज चाललो आहे कामाला. तर बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग बनवला नाही, कारण अलिबागवरनं आल्यापासून आपण ब्लॉग बनवलाच नाही. तर म्हटलं आज बनवूया. पण बऱ्याच दिवस ब्लॉग केला नसल्यामुळे थोडं कसं तरीच वाटत होतं. आणि त्यात परत पायाचं दुखणं तेवढं भारी झालेलं मला की मला असं वाटत होतं बाबा काय करू आणि काय नको. एवढी कंडिशन खराब झालेली, पाय असं वाटत होतं की आता सरळ होणारच नाही.
असं वाटत नाही की सरळ होणारच नाही, पण झाला बाबा एकदाचा पाय सरळ. मी एवढ्या टेन्शनमध्ये आलेलो की आता काय करायचं आणि काय नाही, ते काय सुचतच नव्हतं. ते क्लायंट लोकांना फोन केला की बाबा हे अशी अशी कंडिशन आहे, काय करायचं? तर ते म्हणाला बिनधास्त तुम्ही या सुट्टी ठीक व्हा आणि नंतर आपण करू. माझे क्लायंट सगळे चांगले आहेत, आज सगळे आजपासून येणार आहेत सगळे, तर त्यांना भेटायला पण जायचं आता आणि त्यांचं ट्रेनिंगही चालू करायचं आहे. आपण भेटतोय आता त्यांना. पण जी अलिबागची राईड झाली ना, ती एक नंबर झाली राईड. त्या राईडमध्ये एवढी मजा मस्ती केली आम्ही, एवढी मजा मस्ती केली की विचारूच नका. असं वाटतं का तिकडनं पाय काढूच नाही आणि तिकडेच राहावं, एवढं छान वाटत होतं. आयुष्यात पहिल्यांदा अशी मस्ती आणि मजा केलेली होती. कारण अख्खं आयुष्य गेलं काम धंद्यामध्ये, मेहनत करण्यामध्ये, संसार चालवण्यामध्ये. कधीतरी केली पाहिजे ना, केली का त्या दिवशी. पण एवढी मजा आली. बापरे, एवढी फास्ट गाडी मारली त्याने. ते गाडीवाले असतात ना, एवढे फास्ट मारतात म्हणून भीती वाटते या लिंक रोडवर, पण एवढ्या स्पीडने चालवतात. सकाळचा हा जरा त्रास भरपूर असतो, तरी ह्याच्यात तर सावधगिरीने गाडी चालवावी लागते सकाळची. एक तर रस्ते असे करून ठेवलेले आहेत की कमरेचा तुमचा भुगा व्हायला पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर येतात, रस्ते बांधतात, वर खाली करतात, सगळे गोळे गोळे करून ठेवतात आणि आमच्या कमरेचे वाट लावतात. आता 5 दिवस अक्षरशः बेड पकडून होतो मी, मलाच काय कळत नव्हतं की काय झालंय. तर ऍक्च्युली पूर्ण पायामध्ये ढोपरामध्ये वात भरलेला, म्हणजे वात म्हणजे ती हवा असते ना, एअर. काय करायला कसं तरी पाय लावत लावत जायचो आणि यायचो. थोडी कंडिशन खराब झाली होती. पण आज बऱ्याच दिवसांनी मी आज बाहेर पडलोय. म्हटलं आज जाता जाता एक ब्लॉग बनवूया. सगळ्यात कंडिशन सांगायला लागतात ना आपल्याला.
गाडी पण 5 दिवस एका जागेवर होती. ती पण म्हणत होती आज मला चालवत का नाही, आज तिला मी चालवतो.
हो हो, गाडीचा का काय छान दिसतंय. मजा काय असते ती त्यामुळे इतकं बरं वाटतं. असं वाटतं पुन्हा एकदा अशी राईड करावी, पुन्हा एकदा अशी मजा करावी आणि आयुष्य एकदम सुखात घालवावं माझं. कारण हे जगणं ना खूप आनंदी असते. तुम्ही जगा, मजा करा, तर रडत बसू नका. पैसा, काम द्या, थोडं आपल्यासाठी पण वेळ काढा, तर तुम्ही काहीतरी करू शकाल. तुमच्यामध्ये नवीन उमेद येते जगण्याची, काम करण्याची, प्रत्येक गोष्टी. काय करतोय हा ट्रकवाला? बघ जरा पाठीमागे.
जरी बॅलन्स गेला की तो ट्रक पडला खाली. एवढं ओव्हरलोड भरलाय बाबा. त्यांच्या गाड्यांचा मेंटेनन्स ठेवत नसतो. हा एवढा ओव्हरलोड काय काय बघायला मिळतंय सकाळी 5:30 वाजता. क्लायंट वाट बघत असेल आता, तर आज नहीं आ रहे क्या, 6 वाजने आले. इथं अजून हे कमरेचे वाट अजूनही पुढे बऱ्याच धक्के आहेत. हे बघा, इथे बघा, मस्त एकदम खेळण्या लावून ठेवलेल्या बिचारे दिवसभर ते गाड्या घेऊन विकत असतात. डी मार्ट जवळ, सिग्नलला आणि आपलं उदरनिर्वाह पोट भरत असतात. रात्र झाली की अशी फुटपाथला हे करून झोपतात. अशा उंचीवर त्यांना प्लेन करता येतं, मला तेच काय कळत. गाड्या एवढ्या जम्प होतात ना, एखाद्याचं लक्ष नसेल किंवा काहीतरी तो बोलत असेल त्याबरोबर गाडी जम्प होते ना. नाकानिमित्त जोरदार कोकणातल्या यात्रेने केलेली होती.
गेलेली आहे. चला तर आता आपण आपला राईट मारूया, लेफ्ट मारूया, जाऊया शॉर्टकटमध्ये. मला माहिती आहे तिकडे पण अजून रोड बनवलेला नसणार. रिक्षा लावून ठेवतात रे बाबा, पुढचं काय दिसतच नाही. शिवशंकर शंभो. बराचसा भाग आता इथेही खोदणार आहेत. इथेही खोदलेला, आता ती खडी टाकून ठेवली आहे, हळूहळू बनवतील. आता डांबर रस्ता बनवतील कदाचित असं वाटतंय, कारण जी लेबल ठेवली आहे ना त्याच्यावरनं वाटतंय की डांबरचाच रस्ता बनवतील, सिमेंटचा बनवणार नाही. हे बघा किती खड्डे आहेत बघा, वर खाली वर खाली कसं डांबर टाकून ठेवलं, अक्षरशः कमरेचा भुगा होतो. हे इथे काम करून ठेवलंय, आता अर्धवट केलंय. हे बघा, हे एवढं बाकीच ठेवलंय. आता याचे काय कशासाठी बाकी ठेवलंय माहित नाही. आणि हे सगळं पूर्ण केलंय, त्याला सिमेंट घालून पाणी घालून एकदम पक्क केलंय, पण तेवढा भाग तसाच ठेवलाय. म्हणजे अजून 2 महिने तरी हा रस्ता बनणार नाही असं वाटतंय. तर कशाला ठेवतात काय कळत नाही. एका वेळेला सगळं काम पूर्ण करत का नाही तेच काय कळत नाही. तर त्यात मनस्ताप आता या राहणाऱ्या रहिवाशांना किती मनस्ताप होत असणार. बाबा आपण आता इथे येतो जातोय, आपल्याला किती त्रास होतोय. आज किती एक मला वाटतं महिना झाला आता हे काम चालू आहे. चला मी माझ्या जागेवर पोहोचलोय. Good morning sir, good morning. चला तर आता तुमचा निरोप घेतो मी. मी आता पोचलोय माझ्या जागेवर. आज थोडा उशीरच झालाय परत. तर आता डायलॉग ऐकवतो.
चला तर आता तुमचा निरोप घेतो मी. चला तर आता तुमचा निरोप घेतो मी. माझा क्लायंट इथे व्यायाम करतोय, तो बघा. आणि मी आत्ता आलोय इकडे. आज जरा उशीरच झाला उठायला, कारण ते गोळ्या खाल्लेल्या की झोप येते, मग झोपेमध्ये उठता येत नाही.